अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा ही ज्येष्ठ महिन्यामध्ये येणारी पौर्णिमेला आपण वटपौर्णिमा म्हणून साजरी करत असतो. वटपौर्णिमा यासाठी साजरी केली जाते की सावित्रीने यमराजाकडून आपले पतीचे प्राण, सत्यवानांचे प्राण वापस आणले होते आणि ही गोष्ट वडाच्या झाडाखाली घडली होती. त्यामुळे वडाच्या झाडाची आजच्या दिवशी पूजा के केली जाते आणि आपल्या पतीचे दीर्घायुष्य वाढू दे यासाठी महिला आजच्या दिवशी हे व्रत करत असतात. तर हे व्रत केल्याने पतीचे दीर्घायुष्य वाढते, त्यांना चांगले आरोग्य लाभते, म्हणून महिला हे व्रत करत असतात. आज वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला आर्थिक प्रगतीसाठी लावायचा आहे. आर्थिक प्रगती होऊन तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल. लक्ष्मीच्या बाबतीमध्ये आपल्याला ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, आर्थिक समस्या आहेत किंवा तुम्हाला कर्ज झालेलं आहे, कुठे तुमचे पैसे अडकलेले आहेत, तुमच्याकडे पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, अशा पैशासंबंधीच्या कुठल्याही समस्या असतील तर त्या या उपायाने दूर होतील. आणि लक्ष्मी मातेचा जर आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावरती हात असेल, आशीर्वाद असेल तर आपल्याला कशाचीही कमतरता भासत नाही. आजच्या मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे आणि तो तुम्हाला आवर्जून आजच्या दिवशी करायलाच पाहिजे. मी तर सांगेन की तुम्ही तुमची बाकीची कामं सोडून आजच्या दिवशी हा उपाय तुम्ही करा. आजच्या दिवशी वटपौर्णिमा असते, तर त्याच्यामुळे तुम्हाला पौर्णिमेची जी काही सेवा असते ती माता लक्ष्मीला समर्पित असते आणि आजचा हा जो दिवस असतो तो माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित असतो. तर त्याच्यामुळे आपल्या ज्या काही समस्या असतात त्या सर्व समस्या निघून जातील. आज पूजा, व्रत, सेवा हे तर सगळेजण करतातच. बऱ्याच जणांचे आज वटपौर्णिमेची पूजासुद्धा करून झालेली असेल. आजच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पी पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने तुमचा जो काही पितृदोष आहे तो पितृदोष दूर निघून जाईल. जर बघा एखाद्याला पितृदोष असेल तर आपल्याला खूप संकटांना, अडचणींना सामोरं जावं लागतं. तुम्ही रोजची देवपूजा करताय पण पितरांची सेवा तुमच्या हातून घडत नाही. तर पितरांची सेवा जर आपल्या हातून घडत नसेल तर तुम्ही जी काही देवपूजा वगैरे करता, स्वामी सेवा करता किंवा कोणतीही सेवा जर तुम्ही करत असेल तर सेवेची तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. एक वेळ तुम्ही देवांची थोडीफार सेवा कमी केली तरी चालेल, पण काही ठराविक दिवशी, ठराविक तिथींना जर तुम्ही पितरांची सेवा केली तर पितरांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल आणि तुमच्या कुठल्याही कामांमध्ये तुम्हाला अडथळे निर्माण होणार नाही आहेत. बघा, एक अमुक दिवशी जर आपण सेवा केली तर पे त्याचा आपल्याला भरपूर फायदा होत असतो, हे मी तुम्हाला वारंवार व्हिडिओमधून सांगत असते.
पिंपळाच्या झाडामध्ये बघा आपल्या पितरांचा वास असतो, तर त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात घेऊन हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचाच आहे. पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्ही दिवा लावला, पितरांची सेवा केली तर आपल्यावर पितर प्रसन्न होतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात. आजच्या दिवशी बघा पिंपळाच्या झाडाच्या खालीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पौर्णिमा आज सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि उद्या सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी संपणार आहे. तर हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस साडेसहा सहा साडेसहाच्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. जर तुम्हाला संध्याकाळी नाही जमलं तर तुम्ही ज्यावेळेस कामा कामावरून वगैरे येता त्यावेळेस तुम्हाला जर उशीर झाला असेल, अकरा बारा वाजले असतील तर तुम्ही हा उपाय उद्या सकाळी केला तरी चालेल. पण आजचा हा दिवस खूप शुभ आहे, त्याच्यामुळे आज दिवसभरामध्ये तुम्हाला टाईम भेटला तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये सुद्धा करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या घराच्या आसपास कुठे लहान छोटं मोठं पिंपळाचं झाड असेल तरीसुद्धा चालेल. तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ आसन टाकून बसायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला पिंपळाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती ओवाळायचे, धूप दीप दाखवायचा आहे आणि गाईच्या शुद्ध तुपाचा दिवाला तुम्हाला या ठिकाणी लावायचा आहे. दिवा लावताना तुम्ही याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक लवंगसुद्धा टाकायची आहे. लवंग आणि हळद माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत हे तुम्हाला मी वारंवार व्हिडिओमधून सांगितलेलेच आहे. त्यामुळे तुमच्या आर्थिक उन्नतीसाठी तुम्हाला आजच्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही हे दीपदान कराल त्यावेळेस तुम्हाला त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक लवंगा तुम्ही अवश्य टाका. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करत असाल त्यावेळेस तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती विष्णू सहस्रनाम सुद्धा लावू शकता किंवा व्यंकटेश स्तोत्र सुद्धा तुम्ही लावू शकता. मी तुम्हाला वारंवार सांगितलेले आहेच की कोणतीही पूजा ज्यावेळेस आपण करत असतो ती पूजा तुम्हाला मुक्याने करायची नसते. जे काही आपण पूजा वगैरे करत असतो त्या देवांचे ते जे काही मंत्र असतात ते मंत्रोच्चारानेच तुम्हाला ही पूजा करायची असते. असे केल्याने त्या पूजेमध्ये जिवंतपणा येतो आणि त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला मिळत असतो. आजच्या दिवशी पौर्णिमा तिथी आहे आणि पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. पिंपळाच्या झाडामध्ये बघा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो हे आपल्याला माहीतच आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांचा सुद्धा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यामुळे आजच्या या शुभ दिवशी तुम्ही जर ही पूजा केली तर आपल्याला भविष्यामध्ये जे काही संकटे अडचणी आपल्यावरती येणार आहेत त्या टळतील आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहील. रोज तरी काय आपण पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन ही सेवा करू शकत नाही, त्यामुळे काही ठराविक तिथीला जर तुम्ही ह्या सेवा केल्या तर इतर दिवशी जे काही आपण सेवा वगैरे करत नाही त्याची भरपाई या दिवशी आपल्याकडून हो होऊन जाईल आणि आपल्या हातून नकळतपणे सुद्धा ही अशी सेवा घडून गेल्याने आपल्याला पितरांचा, माता लक्ष्मीचा आणि भगवान श्री हरी विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो.
हा उपाय केल्याने तुमची जी काही अडलेली कामे आहेत ती सर्व कामे तुमची मार्गी लागतील. त्यानंतर तुमचं जे काही कर्ज झालेलं आहे ते कर्ज तर तुम्हालाच फेडायचं आहे, पण आपल्याला कष्टासोबतच जर नशिबाची साथ असेल तर यासारखं यासारखे उत्तम काहीच नाही. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. म्हणून काही ठराविक शुभ दिवशी शुभ तिथीला आपल्याला हे उपाय करायचे असतात. जर तुम्हाला सूतक असेल आणि महिलांना जर माती मासिक धर्म असेल तर ही सेवा तुम्ही करू नका. तुम्हाला सोडून तुमच्या घरामधील इतर स्त्रिया असतील किंवा पुरुष असतील, लहान असतील, मोठे असतील, त्यांनीसुद्धा ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. आज संध्याकाळी जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य झाले नाही तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळी मात्र आवर्जून करा, कारण पौर्णिमा तिथी ही उद्या सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे आज जर नाही जमला तर उद्या सकाळीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आजचा दिवस बघा खूप महत्त्वाचा आहे. हा दिवस फक्त वर्षातून एकदाच येत असतो. त्यामुळे या अशा शुभ दिवशी शुभ तिथीला तुम्ही हे असे जर उपाय केले तर आपल्यावर येणाऱ्या संकटाचा सामना तुम्ही करू शकाल किंवा जे काही तुमचं येणारे संकट आहे ते संकट टळून जातील. आणि भरपूर देवाची सेवा करता तुम्ही, पण तुमच्या हातून जर पितरांची सेवा घडत नसेल तर त्याचा त्रास हा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबालाच होत असतो. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही ही पितरांची सेवा तुमच्या हातून घडेल त्यासाठी आजच्या दिवशी हा तुम्हाला उपाय अवश्य करायचा आहे. तुम्हाला किती जरी कामं असतील, किती जरी अडचणी असतील तरी आपल्या भविष्यासाठी, आपल्या सुखी संसारासाठी, आपल्या घरामधील आर्थिक उन्नती होण्यासाठी तुम्हाला हा उपाय आजच्या दिवशी अवश्य करायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पितरांची सेवा करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली दीपदान करण्याविषयीची माहिती सांगितलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि तुमचा एकसुद्धा व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.